मंडणगड हा रत्नागिरी जिल्ह्यातून वेगळा करून नवीन जिल्हा म्हणून अस्तित्वात येण्याची शक्यता आहे. राज्य सरकारने प्रस्तावित केलेल्या 21 नवीन जिल्ह्यांच्या यादीत मंडणगडचा समावेश असून 26 जानेवारी 2025 रोजी याबाबतची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड, दापोली आणि आसपासच्या भागांचा समावेश करून हा नवीन जिल्हा तयार होईल. त्यामुळे प्रशासकीय कामकाज सुटसुटीत होतील, तसेच स्थानिक विकासाच्या गतीला चालना मिळेल असा सरकारचा विश्वास आहे. मंडणगड हा प्रामुख्याने ग्रामीण भाग असून येथे कृषी आणि मासेमारी हे प्रमुख व्यवसाय आहेत. नवीन जिल्हा झाल्यानंतर या क्षेत्रामध्ये भरीव सुधारणा होण्याचे अपेक्षित आहे. राज्यातील सध्याचे 35 जिल्हे विभाजित करून नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्याचा निर्णय प्रशासन अधिक प्रभावी घेण्यासाठी आणि करण्यासाठी घेतला जात आहे. मंडणगड जिल्ह्याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी असेल याबाबत अद्याप निर्णय झालेला नसला तरी या भागातील लोकांमध्ये या निर्णयाविषयी उत्सुकता नक्कीच दाटली आहे. नवीन जिल्हा तयार करण्यासाठी पायाभूत सुविधा उभारणे, प्रशासकीय कार्यालय स्थापन करणे आणि आवश्यक आर्थिक तरतूद करणे हे मोठे आव्हान असेल तरी राज्य सरकारने या निर्णयाला प्राधान्य दिले. मंडणगड जिल्ह्यामुळे स्थानिक विकासाला गती मिळेल, रोजगाराला संधी वाढतील आणि नागरिक समस्या अधिक वेगाने सोडवल्या जातील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. तरी हा निर्णय फळाला आल्यास मंडणगड जिल्हा राज्याच्या प्रशासकीय नकाशावरती नवे महत्त्व प्राप्त करेल असं देखील म्हटलं जातंय.